नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्टार्ट.
नमस्कार. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी जत शहरातील तमाम नागरिकांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण जत तालुका आणि जत शहर हे नेहमी दुष्काळाच्या झळा सोसणारा तालुका आहे. जत शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला होता. गेल्या अनेक वर्षांपासून जत शहरातील महिला भगिनी नागरिकांची मागणी होती की जत शहराला शाश्वत पुरवठा योजना झाली पाहिजे, परंतु ते काम रखडलेलं होतं. मी आता गेल्या 2 महिन्यापासून सरकारकडे पाठपुरावा केला आणि या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. आज महाराष्ट्र शासनानं नगरोत्थान या योजनेतून जत शहरासाठी 77.94 कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केलेली आहे. जत शहरासाठी ही खूप आनंदाची बाब आहे. मी परत एकदा जत शहरवासियांच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचं, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि सर्व अधिकारी महोदयांचं, ज्यांनी खूप या योजना मंजूर करण्यासाठी मेहनत घेतली, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जत नगर पंचायतचे सीओ असतील, तिथले कर्मचारी असतील, यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आचारसंहिता होण्यापूर्वी या योजनेचं टेंडर कसं होईल याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि लवकरात लवकर जत शहरातील प्रत्येक घरामध्ये पिण्याचं स्वच्छ पाणी आम्ही देण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि ही योजना आम्ही पूर्ण करून घेऊ. नमस्कार.
2023-24च्या अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चा करत असताना नगर विकासच्या माध्यमातून प्रथमतः अध्यक्ष महोदय, जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यात एकमेव शहर असलेलं जत शहर आहे. आणि अध्यक्ष महोदय, जत शहरात जी पाणी पुरवठ्याची स्कीम आहे ती 30-35 वर्षापूर्वी आहे. आणि अध्यक्ष महोदय, आता नवीन पाणी पुरवठ्याची योजना या योजना ही अमृत 2.0 मध्ये समाविष्ट करून याला या ठिकाणी निधी उपलब्ध. अध्यक्ष महोदय, आता नव्याने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानात राज्यस्तरीय योजनेत जत नगर परिषदेचा पिण्याच्या पाण्याचा प्रस्ताव या ठिकाणी सादर झालेला आहे. त्याला